काय झालं ते नेमकं मला माहित नाही पण मला याची कल्पना होती की त्याची सुपारी देण्यात आलेली आहे कारण तो मला वारंवार ही गोष्ट बोलायचा माझा भाऊ अमोल खोतकर कि मला काय झालं मी जर बाय चान्स आलो नाही घरी तर समजायचं कि मला एका माणसाने मारून टाकलं तो खूप श्रीमंत माणूस आहे तो मला कधी मारून टाकू शकतो माझी सुपारी एवढंच त्यांनी मला सांगितलं होतं फक्त बाकीचं मला काही माहित नाही कोण आहे काय आहे कसा आहे माहीत नाही आज सकाळी माझ्या घरामध्ये जवळपास पाच साडेपाचच्या दरम्यान पंचवीस ते तीस वाले घरात घुसले मध्ये गेले पूर्ण घरातलं एक ना एक चिंधी त्यांनी खाली काढून फेकली सगळं बघितलं घरामध्ये त्यांना काही भेटलेलं नाहीये घरात सगळं तपास करून सगळं करून घराच्या बाहेर पडताना मी त्यांना फक्त एवढंच विचारलं की ठीक आहे कुठे आहे म्हटलं अमोल खोदकर कुठे आहे तुम्ही त्याला पकडलं ना कुठं आहे अमोल खोदकर तो मला थोडस इथे लागलं ला, त्याला खर्चल ला, गोळी अशी लागून चाले गेली तो अपघात विभागात आहे थोडासा नॉर्मल सिरियस आहे तुम्ही थोडं थांब आम्ही तुम्हाला सांगतो नंतर म्हटलं ठीक आहे आम्ही थोडं थांबलो आम्ही निमंत झालो की त्याला बाबा ठीक आहे ऍडमिट आहे आम्ही येऊन जाऊ आम्ही आता एक दोन तास तीन तास झाले जवळपास मी आले पूर्ण अपघात विभाग बघितला सगळी पूर्ण जेवढा आहे हॉस्पिटल तेवढं सगळं चेक केलं मला काही तो दिसला नाही मिनर्सला विचारलं त्यांनी मला इकडे पाठवलं तो मरून पडलेला आहे त्याला सकाळी ऑन स्पॉट जागेवर पाच सहा गोळ्या मारून मारून टाकलंय पूर्ण हे उधडलं हे उधडलं इथं गोळ्या मारलेला आहे पूर्ण शर्ट फाटून पूर्ण रक्ताचे थारोळे जमले डोळ्यातून रक्त नाकातून तोंडातून रक्त एवढी काय खुन्नस होती या पोलिसांची पोलीस आहे त्याने गुन्हा केला असेल केला असेल त्याला पकडा जेलात टाका शासन आहे न्याय आहे न्यायाधीश आहे त्याला शिक्षा देतील तुम्ही कोण त्याला शिक्षा देणार आहे तुम्ही त्याला पकडा एन्काउंटर करायचंय पकडायचं आहे पळत होता पायावर गोळी मारतात पळणाराला छातीवर पाठीवर दंडत नाही मारत त्याला मुद्दा म्हणून मारण्यात आलेला आहे त्याची सुपारी देण्यात आलेली आहे माझी विनंती आहे सरकारला मला न्याय द्या मी इथून हलणार नाही मी अन्नपाणी खाणार नाही मी इथेच बसून राहणार आहे सीबीआय चौकशी करा मला प्लीज मला न्याय द्या त्याला का मारलं कुणी मारलं काहून मारलं हे तुम्ही मला सांगा मला नाही माहिती फक्त एवढं सांगितलं होतं की खूप श्रीमंत माणूस आहे नाव मला माहित नाही आणि कशा संदर्भात काय त्यांची पर्सनल काहीतरी दुश्मनी ते पण मला माहित नाही मला माहित नाही नेमकं पूर्ण गोष्ट मला माहित नाही जेवढं मला माहिती आहे मी तेवढं सांगते काहीतरी पर्सनल झालं असेल वादविवाद किती दिवसापासून असं म्हणत होत की माझी सुट्टी जवळपास एक महिनाभरापासून तुम्हाला बोलायचा की मी जर आलो नाही घरी तर समजायचं की मला मारून टाकलं म्हणणं आहे की जे सहा आरोपी होते हा सहावा आरोपी होता आणि पाच आरोपी घेतली ठीक आहे हे बघा जेवढे पण नाव आहे सगळ्यांची चौकशी करा सगळ्यांच्या घरी जा तुम्ही स्वतः जा, जा सगळे श्रीमंत आहे सगळे फायनान्शियली एकदम स्ट्रॉंग आहे जो मेला हा ही फायनान्शियली स्ट्रॉंग आहे श्रीमंत माणूस चोरी का करणार जो सोनं घालून फिरतो त्याच्याकडे भरपूर पैसा आहे गाड्या आहे आयसर्स आहे हॉटेल आहे स्वतःचा व्यवसाय आहे तो चोरी का करणार जेवढ्या लोकांची नावं दिलेली आहे त्या लोकांनी आरोपी म्हणून सगळे वेल सेटल श्रीमंत लोक आहेत फक्त ते सोबत काम करायचे एका ठिकाणी त्यांनी हॉटेल घेऊन सोबत काम चालू केलं होतं म्हणून हे सोबत येतं यांना टाका सोबत कुणावर काय गुन्हे दाखल कधीपासून कधीपासना कधीपासून तो जवळपास दहा जवळपास दोन हजार कोविडच्या नंतर त्यांनी जो व्यवसाय स्टार्ट केलेला आहे तो आतापर्यंत अख्ख पडेगाव पडेगावात जाऊन कुठेही कुणालाही विचारा अख्ख पडेगाव सांगेल तो, सांगे तो व्यवसाय करतो त्याच्याकडे गाड्या आहेत हॉटेल आहे तो व्यवस्थित व्यवसाय करणारा व्यावसायिक माणूस आहे त्याला चोरी बिरी करायची गरज नाही हो सर तो खूप श्रीमंत माणूस आहे सध्याच्या घडीला माझं नाव रोहिणी खोतकर आहे मी त्याची सख्खी बहीण आहे सख्खी मोठी बहीण आहे आणि मी इथेच राहणार आहे मी बॉडी घेणार नाही जोपर्यंत मला नाही मिळत नाही मी बॉडीला हात पोलीस आल्यानंतर त्यांनी माझ्या खूप सहाय्या घेतलेल्या आहेत खूप ठिकाणी ते कशासाठी घेतले मला माहित नाही तेवढा प्लीज त्यांनी काय जे चुकीचं त्याचा जर वापर केला तर मला मदत करेल नाही त्यांनी प्लेन पेपरवर घेतले सर दहा पंचवीस जण घरामध्ये बसल्यानंतर काय करणार मॅडम पंचवीस ती जण घरात पुसल्यानंतर काही करू शकत नाही आणि शेवटी पोलिसाला आपण थोडं घाबरतोच न्याय म्हणजे तुमची मागणी काय माझी मागणी माझ्या भावाला का मारलं कुणी मारलं त्याला शिक्षा द्यायचं पाच वर्ष पन्नास हजार रुपये रोज का वाजू आम्ही मी बी जमीन निघितो वर्ष बघाय माहि ना दोन तीन लाख रुपये विकत मिळतो मी एक तर पाच पाच सहा हजार करोड रुपये पस्तीस वर्षांना जमीन विकतो मी ब्रोकर भर मोठा पूर्ण औरंगाबाद मला घेतली नाही बोलत आला नाई तिकडे तिकडे चार पाच गोळा मारून खतम केलं नाही धरूनच नाही मानच नाही कोर्ट सिद्ध करीन तो तो जर समजा गुन्हेगार असतात कोर्ट सिद्ध करीन त्याला सदा करीन यायचं काय काय मारून टाकायचं हां ना पैसे घेतलेच आहे कमीत कमी दोन ते तीन करोड रुपये माझा दावा आहे हां आणि तसाही मी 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 सेव्हन्टी फोरला ग्रॅज्युएट झाला म्हणजे सिक्स्टी नाईनला इंग्लिश मिडियम मॅट्रिक पास केली आय मस्ट नो वॉट हॅपनिंग इन द थ्रू आउट वर्ल्ड नॉट इन इंडिया का पण सुपारी का हा कशासाठी सुपारी असं काय कारण करता बोर्ग काय म्हणायचं आमचा बोर्ग काय म्हणायचा मी जर नाही आलो तर मी सुपारी दिली असं समजून चला सुपारी दिली तर कधी पोलीस कंप्लेंट केली होती का नाही केली आम्ही नाही केली नाही केली आम्ही काय काय माहिती तुम्ही करायला सगळं माहितीये पण आता बोर्ग आमचं म्हणलं झाडसेडसे चे पाच पन्नास मित्र मंडळी हे ते सगळे म्हणलं याला कोण काय करणार आहे तो दावा आहे का तुमचं म्हणणं आहे का की हा खून पोलिसांनीच केला हो हो शंभर टक्के परमेश्वर ऐकू राहिलाय परमेश्वर ऐकतोय आणि परमेश्वर त्यांना सजा देईल ठीक आहे थँक्यू माझं म्हणणं एवढंच आहे की हे जे पोस्टमार्टम व्हिडिओ शूटिंग मध्ये झालं पाहिजे त्याला गोळ्या किती लागल्या काय लागलं ते माहीत झालं पाहिजे आम्हाला सीबीआय करायची आम्हाला करेंगे कोशिश करेंगे सीबीआई की कोशिश ये इंक्वायरी होना आपने हाँ पर इधर इधर मारे तो फिर कुछ नहीं बोलते थे हम खेला चाची भी चार पांच गोले मारे तुम जाके देख क्या मैं मैं टैक्ट हूँ रिकॉर्ड के लिए नाका चून चोंडा चून रखते हैं काना चून रखते हैं नाका चून चार पाच गोले मारे लेते नहीं अभी चाची जो है ये थे गरजा हिंदुस्तान चॅनलला ला करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा